संतनगरी शेगावमध्ये मी दरवर्षी येतो बातमी कव्हर करायला. आज गजानन महाराजांचा प्रकट दिन सोहळा आहे. एकशे सत्तेचाळीसवा प्रकट दिन सोहळा आज गुरुवारी आलाय. भक्तगणांची गर्दीच गर्दी झालेली आहे. यात्रेचं स्वरूप प्राप्त झालेल्या या शेगाव नगरीमध्ये सध्या मला एका बाजूला एक ताई दिसल्या, ज्यांच्याकडे हे हार्मोनियम ही पेटी होती आणि त्यांचे भाऊ हे ढोलकी वाजवत आहेत आणि सुंदर असा त्यांचा आवाज आहे. ही हे जरी रस्त्यावर बसलेले असले तरी यांची कला खास आहे, म्हणून हे विशेष. ताई, तुम्ही कुठून आहेत?
मी अकोल्यावर.
किती वर्षापासून करताय?
हे दहा ते पंधरा वर्षापासून करतो.
दहा ते पंधरा वर्षापासून करता.
हा हा.
आता इथं तुम्ही आलात शेगावमध्ये, आज काय विशेष आहे?
आज प्रगट दिनानिमित्त आम्ही इथे आलो.
महाराजांचं प्रगट दिन आहे.
हा हा हा.
एखादं देवाचं गाणं सादर करा ना, एखादं कडवं तुमच्या आवाजात.
ठीक आहे, ठीक आहे. माईक तुम्ही खाली घेतला.
हा घ्या, तसंच सादर करा, तसंच तसंच.
तसं नाही जमणार भाऊ मला.
बर, या पेटीत घेता का?
हा.
हा चला. हा हा.
माईक नसलं तरी पेपर घेते. हॅलो. गजानन बाबा शांती मनाला, गजानन बाबा शांती मनाला, मी शेगावी आलो तुझ्या दर्शनाला, शेगावी आलो तुझ्या दर्शनाला. गजानन बाबा शांती मनाला, गजानन बाबा शांती मनाला, मी शेगावी आलो तुझ्या दर्शनाला, शेगावी आलो तुझ्या दर्शनाला. मला वाटे येथे राहावे सदैव, तरी माझ्यावर हा कोपेल देवा. मला वाटे येथे राहावे सदैव, तरी माझ्यावर हा कोपेल देवा. कथा जीवनाची मी सांगू कुणाला, कथा जीवनाची मी सांगू कुणाला, मी शेगावी आलो तुझ्या दर्शनाला, शेगावी आलो तुझ्या दर्शन. गजानन बाबा शांती मनाला, गजानन बाबा शांती मनाला, मी शेगावी आलो तुझ्या दर्शनाला, शेगावी आलो तुझ्या दर्शनाला, शेगावी आलो तुझ्या दर्शनाला.
छान छान ताई, छान. थांबा थांबा थांबा, दोन मिनिटं थांबा. ताई, छान तुम्ही सादर केलेलं आहे. तुम्हाला ही कला कुठून आली, कुठे शिकले तुम्ही, का जन्मताच तुम्हाला हे आवडत होतं?
हाय, आव- म्हणजे संगीत कला हे जे आमच्या आवडीचे आहे भाऊ, पण हा, पण याच्या हे कलेनिमित्त आमचं पोट आहे.
आवडीचे आहे. हा
हे कला नसती तर आम्हाला आमचंच माहिती नाही आमचं काय झालं असतं, कसं झालं असतं, आहे की नाही?
हा
हे जे कला आहे, कलेच्या माध्यमातून आमचं आम्ही म्हणजे पोट भरतो आमचं.
हा, तुमचं नाव सांगा ताई.
माझं अमरपाली साहेबराव पातोडे.
पातोडे, आम्रपाली साहेबराव पातोडे. आणि किती जण आहेत तुमच्या कुटुंबात?
आ, माझ्या कुटुंबात सर म्हणजे कसं माझ्या आम्ही तिघं पण खूप ब्लाइंड आहे.
बर,
दोन माझे दोन भाऊ पण ब्लाइंड आहे, मी पण ब्लाइंड आहे.
हे तुमचे भाऊच आहेत?
नाही, हे बाहेरचे ढोलकवाले आहेत, पण माझे दोन जे भाऊ ब्लाइंड आहेत.
ते पण ब्लाइंड आहेत.
हा, दो- दोघं भाऊ ब्लाइंड आहेत.
पण अं, यांना गळा चांगला दिलाय परमेश्वरानं, बरोबर आहे की नाही? गळा चांगला दिलाय खरंच. परमेश्वराचं गाणं हे याला नशीबच लागतं असं म्हणावं लागेल. तुम्ही जरी ब्लाइंड असाल, अंध असाल, परंतु परमेश्वरानं तुम्हाला एक ही जी कला आहे ती शिल्लक दिली इतरांपेक्षा, आणि हा गुण खूप चांगला दिलाय. मला वाटलं ही बातमी घ्यावी आणि रस्त्याच्या बाजूला बसलेला एक कलाकार आपल्या समोर यावा. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रवीण सह मी मयूर निकम, सी मीडिया, शेगाव, बुलढाणा.
Zee चोवीस तास.